श्रीराम. रामकथा प्रिय अंजनीतनया आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. सीता रावणाच्या महालामध्ये आलेली आहे. सीतेचे अतुल सामर्थ्य मनी आणून एकांतात गेल्यावर तिच्या चरणी माथा ठेवून रघुनाथाला त्यागून तू मला वरावेस आणि या शरणागताची उपेक्षा करू नकोस. तुझ्या चरणावरती माथा ठेवताना तुझ्या चरणांच्या मवाळ स्पर्शानेच माझ्या विषयोपभोगाची इच्छा निर्माण झाली आहे, असं म्हणून अत्यंत काकुळतीला येऊन तिचे चरण घट्ट धरले. तेव्हा सीतेनं हसून अत्यंत तुच्छतेनं त्याला झिडकारून त्याची अवहेलना करू लागली. अमृतपान सोडून कागविष्ठा भोग भोजन तसं रघुनंदनाला सोडून तुच्छ रावणाचा कसा काय स्वीकार करेन? सीतेचे उत्तर ऐकून रावणाला अत्यंत क्रोध येऊन मी तुझी आणि श्रीरामाची भेट कधीच घडू देणार नाही आणि तुझ्या दृष्टीलाही पडू देणार नाही. मी महाहट्टी रावण आहे. मी काय सांगतो ते सावधतेनं ऐक. मी तुला मारीन किंवा तुजवीन. जोपर्यंत तू मला शरण येत नाहीस तोपर्यंत तुला अन्नपाणीही देणार नाही, स्नानासाठी पाणीही देणार नाही. पलीकडं इंद्रजित, कुंभकर्ण, प्रधान, कुमार अनेक राक्षस असून श्रीराम आणि लक्ष्मण मशकासारखे असून ते त्वरित त्यांना भक्षून टाकतील. अनेक पातकांच्या राशीमुळेच तू रामाबरोबर वनात कष्ट करते आहेस आणि म्हणून या लंकानाथाचा अव्हेर करते आहेस. मोठ्यानं हसून सीता रावणाचा उपहास करते. परस्त्रीची चोरी केली तरी आयुष्य, यश, कीर्ती आणि श्री जाऊन लंका विधवेप्रमाणे भासेल. श्रीरामाला मारले मारले म्हणतोस ते सर्व मिथ्या असून श्रीराम काळाचा नियंता आहे. मृत्यू श्रीरामाच्या आज्ञेमध्ये आहे. श्रीरामाचा बाण अतितिखट असून धाकाने समुद्र वाट वाट करून देईल. गिरिकंदर भेदून तुझे दाही कंठ छेदून इंद्रजित कुंभकर्णाचा लक्ष्मण प्राण घेईल. सीतेचा क्षोभ आणि क्रोध पाहून हिच्याशी एकांत करणे भले नाही. हिचा क्षोभ माझा घात करेल. बळाने हिचा उपभोग घेणे शक्य नाही व पाया पडू गेलो तर नांगी मारते. राज्य उपभोगाला ती भुलत नाही. सीता खरोखर पतिव्रता आहे हे रावणानं मानलं. रावणाची भगिनी त्रिजटेला रावणानं सीतेला अशोकवनामध्ये सावधतेनं ठेवावे असं तिच्या कानामध्ये सांगितलं. अशोकवनाचे नाव ऐकताच सीतेचा कानी आणि नयनी अशोकवनामध्ये श्रीराम हृदय पाहू लागली. अशोकवनामध्ये श्रीराम तिच्याशी सतत असेल आणि आपण सुखरूप राहू, जिथं शोक नाही अशा अशोकवनामध्ये सीतेने प्रवेश केला. या ठिकाणी भावार्थ रामायण अरण्यकांडातला सीता अशोकवन प्रवेशो नाम 18वा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय 19. अशोकवनामध्ये सीतेपाशी अनेक दुष्ट दुर्धर राक्षसींचा पहारा सीतेला सतत भेडसावून रावणाला वश करण्यासाठी ठेवला होता. सीतेच्या नित्यवासामध्ये संरक्षण करण्यासाठी अत्यंत विकट, विकृत, अकराळ, विक्राळ, अतिउग्र, नाना रूप, नाना आकाराच्या अत्यंत भ्यासूर आणि कोणत्याही वेळेला जाऊन सीतेचे छळण करू लागल्या. ज्या राक्षसींना पाहून इंद्रादी देवांना सुद्धा भयानं कंप सुटत असे, अशा अनेक राक्षसींचे वर्णन वाल्मिकी रामायणामध्ये आलेलं आहे. रावणाने राक्षसींना सीतेला गरजून शिव्या देऊन अत्यंत आवेशाने अट्टाहासाने ती भीतीने चळचळ कापून मूर्छापन्न पडली पाहिजे, जोपर्यंत ती सुखाने रावणाला वरीन म्हणत नाही तोपर्यंत छळावे अशी आज्ञा देताच सर्वजणी हातामध्ये कोयत्या, मुदगल, त्रिशूळ घेऊन आल्या आणि तुला मारून तुझ्या शरीराची खीर आणि कोशिंबीर करू असे म्हणत गरजत सीतेपाशी आल्या. सीता रामस्मरणामध्ये निशंक होती. सीतेला पाहताच या राक्षसी भीतीने पळाल्या. श्रीराम नामस्मरणाचा महिमा असा आहे की सुखदुःखाची बाधा भक्तांना होत नाही. राक्षसी रावणाला सांगू लागल्या, सीता आम्हाला घाबरत नाही, आम्हाला सीतेचे भय वाटू लागलं आहे. इकडे राम लक्ष्मण भेटल्यावर सीता आश्रमामध्ये एकटी आहे म्हणून त्वरेनं निघाले. सीतेच्या भेटीला जाताना अशुभ डावा डोळा लवू लागला, पदोपदी राम अडखळू लागला. तेव्हा श्रीराम लक्ष्मणाला म्हणाले, अशुभ असे अपशकून होत आहेत, आता सीतेचं दर्शन केव्हा होईल कोण जाणे. तू सीतेला आश्रमामध्ये एकटीला सोडून का आलास? तिच्या क्षुद्र बोलासाठी का पंचवटी सोडलीस? तुला विपरीत बुद्धी झाली. आता रावण सीतेचं हरण करेल म्हणून मी अत्यंत उद्विग्न असून सीता आता मी पाहीन असे वाटत नाहीये. अशा गोष्टी करत पंचवटीला आले तर सीता त्यांना दिसेना. सबंध वन, गंगातीर सगळीकडे पाहून दोघेही दमले. लक्ष्मण मनामध्ये भ्याला. श्रीरामाला वाटत होते तेच घडले. मी अपयशाला पात्र झालो. ऋषी ब्राह्मणांना विचारावे तर तेही कोठे दिसेनात. वनामध्ये शोधू लागले. वृक्षांमधून, फळे पानांच्या मधून शब्द आले. आई अंतरल्यावर अपत्य जशी दीनवदन होतात तशी सारी सृष्टी भासू लागली. आश्रमाला औदासीन्य आलं. सर्वांना दारुण दुःख झालं. हे पाहून रामाला उपरती झाली आणि अवतार ख्याती करायला, आपला पुरुषार्थ दाखवायला प्रवृत्त झाले. श्रीराम अत्यंत क्रोधाने समुद्रावरती पाषाण तारून लंकेमध्ये जाऊन रावण, कुंभकर्ण इत्यादी सर्व राक्षसांचे कुळनिर्धारण करेन आणि देवांना बंधनातून सोडवेन, रामराज्याची गुढी उभारेन. श्रीराम सर्वज्ञ होता. भविष्य जाणून भ्रमले पण दाखवलं. जशी अवताराची गती तशी स्थिती. श्रीराम तशी रीतीने सीताशुद्धीसाठी निघाला. श्रीराम हा अवतारी पुरुष असून लोकांच्या कल्याणाकरता वशिष्ठांनी परमार्थ सांगितला, त्याप्रमाणे श्रीरामाने त्याचे अनुसरण केले, संपादन केले. सीतेसाठी श्रीराम विलाप करतात आणि करुणाभावही आहे. मी तुला पाहायला आलो तर तू दूर का पळालीस? मृग मारून यायला उशीर झाला म्हणून रुसलीस का? लक्ष्मणानं तुझं ऐकलं नाही म्हणून तू रागावलीस का? त्यासाठी मी तुझी क्षमा मागतो. कृपया मला भेट आणि सर्व गुजगोष्टी सांग. तू अशी एकटीच का वनामध्ये गेलीस? मी तुझ्यासाठी एवढा आर्त झालो आहे. माझी इच्छा तू पुरव. असं म्हणत वृक्षवल्लींना, पशुपक्ष्यांना माझी सीता कुठं आहे, माझी सीता कुठं आहे, कृपा करून मला सांगा. आणि कुठंच दिसेना. परमचिंता वाटून लक्ष्मणाला बहुतेक सीता मृत झाली असेल असं म्हणाले. एकटी असलेली सीता राक्षस भयानं पळाली का राक्षसांनी मारून तिला खाल्ले असं म्हणून अतिदुःखानं मूर्छित झाला. सीता सीता म्हणत ओठ वाळले, गळा सुकून गेला, डोळ्यामध्ये अश्रू भरून आले. शोधताना वाटेमध्ये उठत बसत पडत अडखळत सीतेसाठी आक्रोश करत दाही दिशांना धावू लागला. त्याचे चित्त भ्रमून गेले. दर्या, पर्वत शिखरे, गिरीगुहरे, जन विजन वनामध्ये राम लक्ष्मणांनी शोधले तरी सीता कुठंच दिसेना. माझी सीता लावण्याची खाण, सुचिन्हांकित, आरक्त नेत्र, आरक्त ओठ, सुकुमार, सुनासिका, कटीवरती रत्नांचा भार, पितांबर वस्त्र अशी सीता हे वृक्षांनो तुम्ही पाहिलीत का? कोणीच उत्तर देईना म्हणून रघुनाथ अत्यंत क्षोभून धनुष्याला दोरी लावून पर्वतावरती वज्रबाण सोडू लागले. तेव्हा लक्ष्मणानं श्रीरामांचे चरण धरून हे पर्वत निरपराध आहेत, त्यांचा घात करू नये असं म्हणून रघुनाथांना शांत करत पुढे वनाकडे निघाले. मार्गावरती रघुनंदनाला सीतेचे आभूषण दिसले. तेव्हा श्रीराम लक्ष्मणाला म्हणाले, या मार्गाने सीता नेली आहे. आता खरा मार्ग सापडला म्हणून धावत जाऊ लागले. तो रक्तांकित धारा पाहून अति चिंता वाटू लागली.
पुढे गेल्यावर रणभूमीवरती सुवर्णालंकारयुक्त असे मोडलेले धनुष्य, रथ, पिशाचवदन मारलेला खर, दैदिप्यमान मुकुट पाडलेला, अनेक ठिकाणी विखुरलेले बाण पाहून सीतेसाठीच हे रण झालेले दिसते आहे आणि सीतेच्या मासासाठीच तिला मारले असावे. आता अयोध्येमध्ये कसं तोंड दाखवू? मातांना काय सांगू? माझ्या क्षात्रवृत्तीला खरोखरच लाज आली. तिन्ही लोकांमध्ये स्वर्गीच्या दशरथाला लाज वाटेल असं म्हणून अत्यंत क्रोधाने धनुष्य हातात घेऊन सीतेनिमित्त बाणानं तिन्ही लोकांचं निर्दाळण करेन म्हणून निघाला. तेव्हा यमालाही मानगुटीवर बसून कळीकाळाची कवटी फोडेन. मी काळालाही आज्ञेनं वागवणारा आहे. श्रीरामांचे नेत्र म्हणजे जणू अग्नीच्या ज्वाळा पाहून सर्व देव दानव ऋषीश्वर सुद्धा भयानं थरथर कापू लागले. सीतेचा सुगावा लागा म्हणून शोधासाठी क्रोधाने जणू सृष्टी जाळू पाहत होता. स्वर्गामध्ये खळबळ माजली आणि ते पाहून लक्ष्मणाच्या तोंडचे पाणी पळालं. भयानं कंपायमान झाला. आजपर्यंत कैकेयीनं वनात धाडलं तरी अनेक राक्षसांचा वध केला तरी असा क्रोध पाहिला नव्हता. सौमित्रानं धावून श्रीरामांचे चरण धरले आणि रामा, संपूर्ण क्षमा कर. तूच या भूतसृष्टीची निर्मिती केलीस. तुझ्यामुळंच वायूला गती, चंद्रसूर्याला तेज, दीप्ती, काळही तुझ्या अधीन आहे. अकाली प्रलयकाळ करू नको. तुझी निजमर्यादा सांभाळ. तुझ्या क्षोभाला क्षमा कर. तूच या सृष्टीचा अधिकर्ता आणि ब्रह्मदेवही तुझेच बालक आहे. आपली परिपूर्णता आठव रामा. सौमित्राचं वचन ऐकून निजक्षोभाला प्राशन करून संतोषाने सौमित्राला आलिंगन दिलं. सुखस्थितीमध्ये दोघे बसून चंद्राचा उदय झाला. पौर्णिमेची पूर्ण रात्र सुखाने तृणशय्येवरती शयन केले. अध्याय 20वा, अरण्यकांड. पौर्णिमेच्या शोभायमान अशा रात्री सुखाने तृणशय्येवर श्रीरामांनी शयन केले. सौमित्र त्यांचे पाय दाबत होता. मनोहर चंद्रोदय होऊन अतिसुकुमार चंद्रकिरण श्रीरामांच्या अंगावर येताच श्रीराम गजबजून उठले आणि लक्ष्मणाला म्हणाले, हे खडतर सूर्याचे किरण मला चटके बसत आहेत. आपण कुठेतरी तरुतळी बसू. तेव्हा लक्ष्मण म्हणाला, हे अमृतरूपी चंद्राचे किरण सर्वांना शांत करतात आणि रात्रीच्या वेळी सूर्य कुठून आला? श्रीराम म्हणाले, जरी तू आणि मी चंद्रामध्ये मृगचिन्ह पाहत आहोत तर हे चंद्राचे लक्षण जाणतो, तरी माझी मृगनयना सीता मला दाखव म्हणून ओक्साबोक्शी फुंदू लागले. या चंद्राने माझ्यामध्ये द्वंद्व मांडून हे चंद्रकिरण मला तापवत आहेत. सीतेचा विरहज्वर श्रीरामांना सहन होईना. अति दुःखानं कुठं आहे माझी जनकनंदिनी?
हे लक्ष्मणा, या चंद्राला परत पाठव, संतापाने माझ्या हातून घात होईल. लक्ष्मण शीतल वारा घालत होता तरी त्याला तू द्वंद्वाला पेटून माझ्यावरती वज्राघात का करतो आहेस? थंड आणि कमल फुलांचा शेज असूनसुद्धा त्यांना शय्या म्हणजे सुयानी शरीर खिळल्यासारखं वाटू लागलं. लक्ष्मणाला इतके दिवस माझा सुमित्र होतास, आता का कुमित्र झालास? सीतेच्या विरहानं श्रीरामांचं सर्व अंग अग्निप्रमाणे धगधगीत होऊन क्रोध अनावर होऊ लागला. सीतेच्या विरहानं शरीरातून प्राण जातो की काय असं वाटू लागलं आणि धावत धावत जाऊन वृक्षांना, गुलमलता, पाषाणांनाही माझी सीता म्हणून आलिंगन देऊ लागले. त्यांची भ्रमिष्ठासारखी अवस्था झाली. तेव्हा लक्ष्मणांनी, तू अयोध्यापती श्रीराम माझा बंधू, तुझी भार्या जानकीच्या प्रिय प्राप्तीला अनुलक्षून हिंडत आहेस, तिची आठवण देतास सीता कुठं गेली, तिची आणि माझी भेट घडवून आण म्हणून लक्ष्मणाला म्हणू लागले. श्रीरामाची अशी स्थिती पाहून उमा महेशाला विचारते, तुम्हीच मला श्रीराम परब्रह्म पूर्ण आहे असं सांगितलं होतं, त्याचं स्वरूप कृपा करून मला सांगा असं म्हणून लोटांगण घातलं. तिला उठवून शिव म्हणाले की सीतेसाठी तू आर्तभूत वनामध्ये हिंडत आहे, तो पूर्णब्रह्म रघुनाथ आहे. पार्वती विचारते, मग तो विषयासक्त आणि स्त्री कामार्थी अतिलोलुप्त कसा काय आहे? सीतेसाठी रात्रंदिवस तडफडतो आहे, तरी तो पूर्णब्रह्म कसा आहे? शिव म्हणाला, तुम्हासाठी चिंतन ज्ञानविज्ञान आहे, आम्हाला तो पूर्ण ब्रह्म परब्रह्मच आहे. तेव्हा उमा शिवाच्या अनुमतीने श्रीरामाची परीक्षा पाहायला निघते आणि मी त्याला ठकवले तर तो ब्रह्म नाही असं शिव आणि पार्वतीला मी मान्य करेन असं म्हणतो. तेव्हा उमा सीतेचं रूप घेऊन वनामध्ये जिथे जिथं जाईल तिथं तिथं जाते. रामाने सीतेला हाक दिल्यावर ओ म्हणून उमा त्याच्यासमोर उभी राही. तो तो राम विन्मुख होऊन अधोमुखानं विलाप चालू करी. लक्ष्मणाला अत्यंत आश्चर्य वाटलं, समोर सीता असताना हा दुःख का करतो आहे? लक्ष्मणानं रामाला विचारलं असता अत्यंत कोप होऊन त्यालाच मारायला धावले. लक्ष्मणाला वाटलं रामाला खरोखरच काही भ्रांती झाली आहे, आता सीता समोर आल्यावर तीच रघुनाथाला समजावेल, मी काही आता बोलत नाही. लक्ष्मणाप्रमाणेच सर्व सुरवर आणि स्वर्गातील देवांनाही आश्चर्य वाटलं, रावणाच्या बंधनातून त्याला चुकवून सीता या वनामध्ये कशी काय आली? परंतु ब्रह्मादिकांनाही कळलं नाही, ते सर्वज्ञ श्रीरामाला कळलेलं होतं. लक्ष्मण मौन धरून बसला. राम सीता सीता करू लागला. तेव्हा कृत्रिम सीता धावून आली आणि सावध व्हा, मी तुमच्या जवळच उभी असता उगीचच का सीता सीता म्हणून स्त्री विरहानं रडता आहात?
तुम्हाला लाज कशी वाटत नाही? तुम्हीच मागे मी श्रीराम नित्य सावधान असतो असे म्हणाला होतात. ते ज्ञान जाऊन स्त्री विरहामध्ये सर्व ज्ञान बुडालं आणि तुमचा सखा, बंधू, भक्त सौमित्र विनवू पाहतो तो त्याचाच घात करू पाहता. कसलं तुमचं ब्रह्मज्ञान? मला एक क्षणही न भेटता ही भ्रांत अवस्था चित्ताची कशी काय झाली? मग परमार्थ कुठला? मी वनात गुप्त राहून तुमचं आचरण पाहिलं आणि तुम्ही भ्रांत झालात म्हणून धावत आले. पूर्वी मला तुम्ही आत्मतत्वामध्ये असणारे नरश्रेष्ठ वाटत होतात, परंतु तुम्ही पण भार्याच्या वियोगानं भ्रांत झालात. आता तुमची माझी भेट आहे. आता तुमची माझी भेट झाली आहे. आपण आता दोघे पंचवटीला जाऊ. 14 वर्ष वनवासाच्या मर्यादाला फक्त 6 महिने उरले आहेत. मग अयोध्येला जाऊ. श्रीरामाने हसून तिला लोटांगण घातलं आणि माते, तू माझा छळ करू नकोस. मी शिवाचा अनन्य भक्त आहे. दंडकारण्यामध्ये आजही तुकाई माता जगदंबा श्रीराम वरदायिनी माता म्हणून स्थान प्रसिद्ध आहे. तू काई माता जगदंबा आहेस. हे सर्व ऐकून सर्व ऋषी, सुरवर आणि लक्ष्मणाला श्रीराम आपल्या भार्येला ओळखत नाही म्हणून आश्चर्य वाटलं. श्रीराम तिला पुढे म्हणाले, शिवाला एकट्याला सोडून सीता रूपाने माते तू का मला छळायला आली आहेस? श्रीरामाचं वचन ऐकून सीतेची स्वरूपता सांडून उमेने श्रीरामाला लोटांगण घातलं. श्रीरामाला तिला छळवेना आणि म्हणाली, शिव सत्य बोलला, त्याची प्रचिती मला आली. श्रीराम नित्य सावधान असून त्याच्याजवळ तुझे छळण चालणार नाही. मी शिवाची शिवशक्ती मोठ्या युक्तेने सीता झाले आणि ते ब्रह्मदेवांनाही कळलं नाही. ते तू रघुपती तू ओळखलेस. तू सर्वार्थाने संपूर्ण ज्ञानी आहेस. मग भ्रांतपणाचा बुरखा घेऊन सीतेच्या विरहामध्ये वृक्ष, तरू, पाषाणांना सीते सीते म्हणून का आलिंगन देतो आहेस? तेव्हा श्रीराम माझी स्थिती गती सर्व काही सदाशिव निश्चितपणानं जाणतो, त्यालाच विचार, तो तुला सांगेल. स्वमुखी कीर्ती सांगू नये. कृपाविधीने सांगू लागलो तर त्यासाठी पात्रशुद्धी म्हणजे ऐकणारा शुद्ध असणे आवश्यक आहे. तो छळवादी, वादविवाद करणारा नसावा, कपटी, ज्ञानापासून वंचित, आळशी, नास्तिक नसावा, तर तो धन, स्त्री, त्याग इत्यादी करण्याविषयी उत्सुक, शुद्ध, सात्विक, परमार्थी, विवेकी असेल त्यालाच परिपाक तत्व सांगावे.
तुझ्या अंगी ज्ञानाभिमान आहे म्हणून शिवाच्या पतीचे न ऐकता सीतारूपाने माझे छळण करायला आलीस. पतिवचनी कर्तव्यता नाही, गुरुवचनी भावार्थ नाही, त्या तुला मी कसा गूढार्थ सांगू? श्रीरामाचे वचन ऐकून उमा मनामध्ये अत्यंत संकोचली. पतिवचन आणि गुरुवचनाचे मी उल्लंघन केलं म्हणून तिला अनुताप झाला आणि म्हणाली, ज्ञानाभिमानाचे लक्ष्मण जे साधू सज्जन भेटले असता त्यांचे गुणदोष शोधून छळण्याची इच्छा होते. मला रघुनाथा छळावेसे वाटत नाही. माझ्यावरती रागावू नकोस. माझ्या चित्ताचा पालट झाला आहे. कसा ते सांगते. तुझं दर्शन होताच माझा ज्ञानाभिमान गळून गेला. तुझी शपथ घेऊन सांगते, छळ करण्याची कपटबुद्धीही नाहीशी झाली. तिचे हे सत्यवचन ऐकून श्रीराम कृपेने दवले आणि आपले अतर्क्य गुह्यज्ञान उमेला सद्भावाने सांगू लागले. पूर्वीच्या काळी ऋषीजन माझ्या प्राप्तीसाठी निष्कामपणाने अनुष्ठान करत होते. अत्यंत सद्भावाने माझे चरण प्राप्त करायला सर्व अभिमान सोडून तृण पाषाण होऊन गेले. काही जण वृक्ष होऊन तिष्ठत राहिले, काही जण पर्वत झाले. म्हणून मी त्यांचा भावार्थ जाणून मी परमप्रीतीने त्यांना आलिंगन द्यायला धावलो. भक्तांचा उद्धार करण्यासाठी निरभिमानी भक्तांना शोधताना पडत अडखळत पर्वतावरती जाऊन वृक्षांना आलिंगन देत होतो. ते तुम्हाला माझी भ्रांती पिसे लागल्यासारखं वाटलं. भावाचा गाळीव भावाचा भावार्थ म्हणजे सर्वानुभूती भगवंत पाहणे हाच मुख्य परमार्थ सदाशिव जाणतो. गुळाचे कारले केले तर ते काही कडू होत नाही. त्याप्रमाणे दृश्य मात्र सर्वत्र ब्रह्मवृत्ती ठेवून कर्म केले तर बंधुत्वानं मोकले. साधूच्या कर्माची निंदा करतात ते अधपतला जातात. साधूंची सच्चित गरिमा, त्यांचं कर्मावरील अतर्क प्रेम हे कधी मोहभ्रमात सापडत नाहीत. साधूंचा महिमा अगाध आहे. तू या सर्वांना तृणपाषाण समजलीस तरी या साधूंना ब्रह्म आहे. ते श्रीरामाचे वचन ऐकून उमा मूर्छापन्न झाली. मी एक शक्ती तो शिव हे पूर्वापूर्व काही आठवेना. श्रीरामाचं रूप, नाम, भावाभाव, असणं नसणं, आहे नाही हे सर्व विसरली. मी तू पण सर्व विसरून सगळीकडे ब्रह्म परिपूर्ण दाटले. शिवप्रियेला पूर्ण समाधान झाले. श्रीरामाला छळण्याकरता आली आणि उमा समाधी पावली. असा संतसंगतीचा महिमा आहे. अपकार करण्यावरतीही संत उपकार करतात. उमा सावध होऊन तिला सर्व त्रैलोक्य चैतन्यघन दिसू लागलं. श्रीरामालाही पूर्ण समाधान झालं. इथं थांबूया. जय जय रघुवीर समर्थ.